जिल्हा परिषद शाळा भैरववाडी नूतन इमारतीचा उद्घाटन समारंभ संपन्न. सांगली जिल्ह्याचे माजी खासदार माननीय संजय काका पाटील यांची प्रमुख उपस्थिती. तासगाव तालुक्यातील भैरववाडी येथे जिल्हा वार्षिक नियोजन समितीच्या निधीतून मंजूर झालेल्या जिल्हा परिषद शाळेच्या सुसज्ज नूतन इमारतीचं उद्घाटन सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय माजी खासदार माननीय श्री संजय काका पाटील यांच्या शुभहस्ते व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत गावातील ज्येष्ठ मंडळींच्या हस्ते नारळ फोडून फीत कापून करण्यात आलं. दरम्यान माजी खासदार संजय काका पाटील व उपस्थित मान्यवरांनी ग्रामदैवत भैरवनाथाचं दर्शन घेतल्यानंतर गावातील महिला भगिनींनी औक्षण करून स्वागत केलं. छत्रपती शिवाजी महाराज व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच शीला विकास माने, उपसरपंच संगीता ज्योतिराम माने, संपादिका SK news Marathi Yogita Mane Patil, Rupali Mane यांच्या हस्ते करण्यात आलं. माननीय माजी खासदार संजय काका पाटील व उपस्थित मान्यवरांचा सत्कार, देणगीदारांचा सत्कार प्रशालेच्या वतीने करण्यात आला. यावेळी शाळेचे सर्व विद्यार्थी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, चिंचणी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, शिक्षण कमिटी अध्यक्ष, शिक्षक, पालक, माता पालक संघ पदाधिकारी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाप्रसंगी गावचे माजी सरपंच सुभाष माळी, सुरेश माने, दिलीप माने, माजी उपसरपंच विजय माने, केरू माने, पोलीस पाटील अनिल चव्हाण, सोसायटी चेअरमन महादेव माने, सदस्य सुदाम माने, अजय चव्हाण, शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष संदीप सूर्यवंशी, लखन माने, प्रकाश चव्हाण, संतोष माने, नरेंद्र माने, विजय माने, अमोल माने, पृथ्वीराज चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. चिंचणी गावातील प्रतिष्ठित अरुण शिंदे, सागर पाटील, प्रशांत पाटील, लखन पाटील, उमेश गावडे उपस्थिती लाभली. प्रशासकीय सेवेतील पंचायत समिती तासगावच्या शिक्षण विस्तार अधिकारी शोभा जाधव, केंद्रप्रमुख दिलीप वाघमारे, चिंचणी जिल्हा परिषद शाळा नंबर 1चे वरिष्ठ मुख्याध्यापक उदयकुमार रक्ते, चिंचणी शाळा नंबर 2 उपशिक्षक शामराव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं संयोजन जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक भानुदास जाधव, उपशिक्षक सचिन कुंभार यांनी केलंय. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.